मित्रांनो, जंगलातील जीवनसृष्टीचं आयुष्य हे नेहमीच धोक्यांनी वेढलेलं असतं. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हाय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, जो केवळ धक्कादायक नाही तर हृदय पिळवून टाकणारा आहे. व्हिडिओत दिसतंय की एक महाकाय हत्ती रेल्वे अपघातात जखमी होतो आणि रुळाच्या कडेला जीवासाठी तडफडत पडतो. त्याचा तो असहाय्य संघर्ष पाहून कोणाच्याही डोळ्यात पाणी येईल. हत्तीचा रेल्वे गाड्यांशी अपघात होणं ही नवीन गोष्ट नाही. कधी प्राण गमावावा लागतो तर कधी गंभीर जखमा होतात. मात्र या व्हिडिओतला हत्ती इतका वाईटरित्या जखमी झाला आहे की उभं राहून चालायची शक्तीही त्याच्याकडे उरलेली नाही आहे. तो उठायचा प्रयत्न करतोय पण काही पावलंही टाकू शकत नाही आहे आणि शेवटी रुळालगतच तो कोसळतो. हा क्षण इतका हृदयद्रावक आणि आहे की पाहणाऱ्यांचे डोळे नकळत पाणावतात. हा बत्तीस सेकंदाचा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप वेगाने पसरत आहे. जिमी झिरो टू नावाच्या एक्स युजरने हा व्हिडिओ शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिला आहे, मानवानं जमीन बदलली, मशीन आणली, पण हत्ती बदलू शकले नाहीत आणि आता त्यांना याची शिक्षा भोगावी लागते. हा व्हिडिओ जुना असून पुन्हा व्हायरल होतो आहे. आतापर्यंत हा व्हिडिओ पंचावन्न हजारहून अधिक वेळा पाहिला गेला असून शेकडो लोकांनी लाईक आणि प्रतिक्रिया दिल्या आहेत. काहींनी लिहिलं आहे, आपण त्याचं रक्षण करण्यासाठी प्रयत्न करायला हवेत, तर काहींनी म्हटलं आहे, मूकजीव आपल्यापुढे हे दुःख सहन करीत आहे. अनेकांनी घटना अत्यंत वेदनादायी असल्याचं सांगून निसर्ग आणि प्राण्यांच्या सुरक्षेची जबाबदारी आपली असल्याचं अधोरेखित केलं आहे. जंगल नाहीशी होत आहेत, रेल्वे मार्ग वाढत आहेत आणि या बदलाचा फटका सर्वाधिक बसतो तो बिनबोलक्या निष्पाप प्राण्यांना. हत्तीच्या या तळपत्या अवस्थेचा व्हिडिओ पाहून एकच प्रश्न मनात उमटतो, आपण खरंच निसर्गाशी न्याय करीत आहोत का? मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण comment बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. मित्रांनो, धन्यवाद.